पूर्वी एकांकिकांमधनं काम केलेलं आहेस, पहिला सिनेमा करतेस, किती आपण म्हणूयात की इमोशन्स सध्या म्हणजे कुठल्या ह्याच्यावरती असं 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 त्या वेव्हज मध्ये?
ॲक्च्युली खूप अप अँड डाऊन्स होत आहे मला, कारण पहिली फिल्म आहे, सो मी खूप जास्त एक्साइट आहे आणि तितकीच नर्वस आहे, कारण पहिली फिल्म आहे. पुढे बऱ्याचशा गोष्टी याच्यावर डिसाईड होणार आहेत करिअरच्या. जेव्हा सिनेमा आला तेव्हा मला चॉईस नव्हता. पहिली गोष्ट, माझं ऑडिशन झालं या रोलसाठी, 3 ऑडिशन झाले आणि मग माझं कास्टिंग झालं. जेव्हा स्क्रिप्ट आली तेव्हा मला असं झालं की रेडा आणि म्हशीवर कोण फिल्म करतं ना, म्हणजे आपण शाहरुख खानच्या रोमॅन्टिक फिल्म किंवा असं रोमॅन्स वेगळा बघितलंय, रेडा म्हशीवर रोमॅन्स कसा असू शकतो? सो ते एक इंटरेस्टिंग वाटलं, म्हटलं हे आपल्यासाठी चॅलेंज आहे, आपण हे केलं पाहिजे. आणि ऑफकोर्स अनुपने खूप छान लिहिली आहे फिल्म आहे, म्हणजे जसं कैलाश म्हणाला आता की खूप चांगलं क्राफ्टिंग आहे स्क्रिप्टमध्येच, तर तुम्हाला परफॉर्म करतानाच तुम्ही खूप एक्साइट होत जाता बिंग अन ऍक्टर असं. सो या, मी खूप मजा केली या फिल्ममध्ये.
वाव. आणि मला सांग की जेव्हा तुला कळालं की तुला या फिल्म मध्ये किस करायचं आहे तर एक्साइटमेंट लेवल किती वाढली होती जेव्हा कळलं की समोर रेडा आहे? हा?
ॲक्च्युली गंमत अशी झाली की आमच्या गाण्यामध्ये तो एक पार्ट होता आणि फुलवाताई ते कोरिओग्राफ करत होती आणि आमचं असं म्हणणं चालू होतं की टिपिकल कोरिओग्राफी न होता कॅरेक्टर ओरिएंटेड कोरिओग्राफी व्हायला पाहिजे.
हा.
सो आम्ही डिस्कस करायचो सेटवर, ताई आम्ही हे करू का, मग कैलाश म्हणायचा ताई मी हे करू का, असं वगैरे. तर मी एक दिवशी ताईला म्हटलं, ताई हे सगळं ठीक आहे, म्हणजे अंघोळ बिंघोळ घालते, मी किस करू का याला?
अच्छा, हा तुझा थॉट होता.
हा, मी म्हटलं किस करू का? ती म्हणे अगं पण ते कसं ना, प्राण्याला एवढा मोठा तो रेडा कसं दिसेल ते? म्हटलं मी स्पॉन्टेनिटीने करते, जर चांगलं दिसलं तर तुम्ही ते ठेवा त्याच्यामध्ये, अदरवाईज स्क्रॅप करून टाका असं. She said okay. आणि मग तुमचा टेक ऑन झाला आणि मी त्याला असं पाणी बिणी घालते आणि मी त्याच्यात किस केलंय त्याला.
किती टेक घेतलेस?
One take done आहे आमचा.
मस्त. नाही पण मला हे आवडू शकतं, मी ॲनिमल लवर, त्यामुळे मला हा तू रेड्याला किस केलं असं मी नाही म्हणणार, ओ वाव मस्त केलंस का तू, कारण की मलाही आवडतात माझ्याकडे येणाऱ्या प्राण्यांसोबत असं छान जवळीक साधायला. आणि मला एक अजून गोष्ट तुझ्याकडे जाणून घ्यायची आहे. कैलाश यांनी आतापर्यंत खूप सिनेमांमध्ये काम केलं, सिनियर आर्टिस्ट आहेत.